यशस्वी होण्यासाठी लय मोठी अक्कलीची पण आवश्यकता नसते बरं का. आणि तुम्ही लय भारी दिसतात किंवा चांगले दोन डोळे, चांगले हात आहेत आणि मग तुम्ही लय छान आहेत म्हणजे तुम्ही लय मोठे होणार आहेत असाही भ्रम नाही ठेवायचा मनामध्ये. तुमचं कर्तृत्व किती आहे त्याच्यावर तुमचं यश ठरतं असं लक्षात ठेवा. तुम्ही त्यासाठी मेहनत किती घेता ते फार महत्वाचं आहे. मी तुम्हाला दिव्यांग मुलीचं इथं उदाहरण का दिलं, कारण तिला माहित होतं अरे मला डोळ्याने दिसत नाही, लोक मला आयुष्यभर आंधळे म्हणतील, मला काहीतरी करून दाखवावं लागेल. आणि म्हणून बिचारी सातत्याने अभ्यास करायची आणि ती आज I S अधिकारी झाली. आणि सर्वसामान्य आपल्यासारख्या लोकांचा विचार काय असतो, मला काय कमी, आमच्या पप्पांना घर घेतलेलं आहे, आपल्याला टेन्शनच नाही आणि आपलं चांगलं दिसतंय, हात पाय चांगलं, आपण कधी काही करू शकतो, आपलं काय पप्पा म्हणले तो दुकान टाकून दुकान करू शकतो, हे नाही ते करू ते ना. म्हणजे ह्यांच्याकडे बुद्धी लय मोठी असती, त्यामुळे ह्यांच्याकडे मार्ग सुद्धा लय मोठे असतात आणि म्हणून हे लोक एकनिष्ठ राहत नाही स्वतःवर. तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, बघा माझ्या प्रत्येक शब्दाच्या पाठीमागे सांगण्याचा मत अर्थ वेगळा बरं का, त्याला सरळ सरळ घेऊ नका, नाहीतर कार्यक्रम.